नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे श्री गोकुळ पगारे सर यांचे काल सेवानिवृत्ती समारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळेस मोठ्या संख्येने सामाजिक क्षेत्रातले अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक सोयरे संबंधी यावेळेस उपस्थित होते. नाशिक महानगरपालिकेच्या नगररचना विभागात झालेल्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. श्री गोकुळ पगारे सर यांनी 33 वर्ष नाशिक महानगरपालिकेमध्ये सेवा बजावली. आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी पाणी पुरवठा विभागामध्ये जास्त वर्ष त्यांनी नोकरी केली. दरम्यान विविध पदावर ते कार्यरत होते. काम करत असताना सामाजिक क्षेत्रात त्यांनी झोकून दिले. स्वतः अनेक विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा खर्च करत त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले, परंतु याची प्रसिद्धी त्यांनी स्वतः कधीही घेतली नाही. अतिशय छान असं व्यक्तिमत्व ते आहेत आणि रिटायर होताना अनेकांनी आपल्या भावना यावेळेस व्यक्त केल्या. अतिशय गरीब कुटुंबात, शेतकरी कुटुंबात ते जन्माला आलेले होते. आई वडील यांनी वेठबिगारी काम करून तिघी भावांना शिक्षण दिले व यानंतर एक भाऊ ITIचे प्राचार्य आहेत, तर दुसरे बंधू नाशिक महानगरपालिकेतच जॉबला आहे व स्वतः श्री गोकुळ पगारे सर हे नाशिक महानगरपालिकेमध्ये नगररचना विभागात सर्व्हिसला आहेत व आज ते रिटायर झालेले आहेत. वेळप्रसंगी स्वतःच्या खर्चात खिशातून त्यांनी पैसा देऊन अनेक विद्यार्थी तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेले आहे. त्यांना दोन कन्या असून दोघीही कन्या लंडन येथे शिक्षण घेत आहे. दरम्यान काही दिवस ते लंडन येथे गेले होते, परंतु त्यांना करमलं नाही. ते म्हणाले की मला आपला भारत देशच आवडतो. आज विविध अधिकारी या कार्यक्रमास हजर होते. यावेळेस बोलताना अनेकांनी सांगितले की
कार्यकारी अभियंता श्री सचिन जाधव, उपअभियंता श्री दफ्तरे साहेब, पालवे साहेब, सोनवणे साहेब च्या वतीने मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो. काकांचा अल्पसा एक छोटा परिचय म्हणून त्यांना द्यायचा आहे. तर काकांचं पूर्ण नाव आहे श्री गोकुळ राईबाई पुंडलिक पगारे. यांचं जन्म 11 ऑगस्ट 1967, गुरु आपण म्हणतो, साईबाबांच्या शिर्डीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं शिक्षण डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर म्हणजे
सचिनने जे सांगितलं की पाणी पुरवठा विभाग हा म्हणजे सगळेजण तिकडे जाण्याचं टाळतात, कारण का सकाळी रात्री उशिरापासून सकाळीपर्यंत काम करावं लागतं, बे टाईम फोन असतात, सगळे अटेंड करावं लागतं. पण ती पण सेवा त्यांनी पूर्ण मनोभावे केलेली आहे. आणि माझा त्यांचा परिचय तर आता जास्त टाउन प्लॅनिंग विभागात आलेला आहे, पण त्यांच्यावर जी काही जबाबदारी आपण दिली ती पूर्णपणे झोकून पूर्ण केलेली त्यांनी. असं कुठल्याही कामाची टाळाटाळ नाही की मी आज करणार नाही, येणार नाही, जेव्हा बोलवलं तेव्हा हजर आहेत. सगळे काम त्यांनी पूर्ण केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्याशी बोलताना मला म्हणजे ह्या 6 महिन्यात किंवा 8 महिन्यात जो काही अनुभव आला, माहिती झाली की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मुलांना दत्तक घेऊन त्यांचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. हे खूप कौतुकास्पद काम आहे. म्हणजे कमीत कमी 18 ते 20 जणांना त्यांनी मोठ्या मोठ्या पद IAS पर्यंत मुलं त्यांनी शिकवलेले आहे. त्यांच्या शिक्षणातून त्यांनी हे केलेले IAS, UPSC, IPS, police भरती असे खूप मोठ्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. इतकं कौतुकास्पद काम आहे आणि त्याच्यासारखं काम दुसरं कुठलं नाही. म्हणजे ही एक मोठी खासियत आहे. त्यांनी कधी कोणाला सांगितलं पण नाही असं काही करताय. कधी विषय निघाला तर तेव्हा मला समजलं की ते असं आणि समाजासाठी खूप त्यांनी काम झटत असतात, काम करत असतात, कुठेही कोणाला नाही म्हटलं नाही. त्यांच्यावर आता जरी आपल्या ग्रुपला जरी मेसेज आलेले आहेत बघा, सगळ्यांनी सांगितलेलं आहे कधी कोणाला नाराज नाही, प्रत्येकाला मदतच केलेली असेल. अशा मी पगारे साहेबांना आता सेवानिवृत्तीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे पुढचे आयुष्य खूप खूप आरोग्यदायी, दीर्घायुष्य राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांच्या ज्या काही अपेक्षा राहिल्या असतील ते त्यांनी पूर्ण कराव्या. त्यांनी एकदा बोलताना सांगितलं होतं, मी लंडनला गेलो होतो म्हणे, पण आपल्यासारखा देश नाही म्हणे, इथे मला 8 दिवसही करमलं नाही म्हणे. <laughs> आपल्यासारखे सगळ्या जनसमुदाय, सगळ्यांचं प्रेम, भेटणं गाठणं, तिथे काही नाही, एकटं बसून बोर होतं. पण तरी तुम्ही जाऊन या, जग फिरा.
सतत काही लोक मग्न असतात, कोणी काही ना काहीतरी करतच असतं. काही लोकांचा स्थायी भाव असतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. चांगलं काम करत राहा, आपोआप एवढी गर्दी जमते. कोणतरी बोललं की एवढी गर्दी खाल लागली. ते चांगलं काम करण्याचं द्योतक असतं. आणि हे चांगलं काम करून 33 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर इंजिनियर गोकुळजी पगारे साहेब आपल्यातून आज सेवानिवृत्त होत आहे. 33 वर्ष म्हणजे फार मोठा पल्ला असतो साहेब, छोटा नसतो. आणि हा पल्ला तुम्ही असा विना सायास गाठला, पार केला, याच्यात आपण यशस्वी झालात. आणि हे कौतुकाच्यासाठी आपल्या इथं सर्वजण उपस्थित राहिले. खास करून आपल्या या वकिलाचा मुलगा अनायासे वकील होतोच, तेवढे तो कोट पडलेलेच असतात त्याला, तेवढे पुस्तक असतातच. पण एक शेतमजुराचा मुलगा इतक्या मोठ्या बदल मारेल हे काय सोपं नव्हतं. राहता तालुक्यात दहाड म्हणून एक गाव आहे आणि सिन्नर तालुक्यात देवपूर म्हणून गाव आहे. खान साहेब नावाचे एक मोठे शेतकरी होते. त्या शेतकऱ्याकडे मातोश्री आमच्या आणि बाबा रात्रंदिवस शेतमजूर म्हणून, त्यावेळेस वेट बिगारी म्हटलं तरी चालेल साहेब, त्यावेळेस कायदे कोणाला फारसं माहिती नव्हते. हां, आणि एवढं कष्ट करून तीन मुलं, मोठे मुलगे कुठे गेले? उपप्राचार्य साहेब कुठे गेले? ITIचे उपप्राचार्य, त्यांचे साहेबांचे मोठे बंधू हां देवीदास पगारे आपल्याकडेच ज्युनियर क्लर्क लहान. हे सर्व करत असताना हा हा गाडा त्या गावावर जिथं आला, कोणतं गाव तुमचं? पिंपळवाडी, शिर्डी पिंपळवाडी, तर साईबाबाच्या सानिध्यात, तर त्याच्या इतका सुखी माणूस कोणी नाही. आणि ती चांगली ड्युटी तुम्ही केली म्हणून तुम्हाला हे चांगले दिवस आले असं आमचं मत आहे. आणि याच्याही पुढे आपण आता साहेबांनी सांगितलं.